वाचन आहे मनाचे अन्न, वाचनाने होते मन प्रसन्न. वाचन आहे मनाचे अन्न, वाचनाने होते मन प्रसन्न. नियमित वाचनाची धरू कास, जीवनात येईल प्रगतीचा प्रकाश, जीवनात येईल प्रगतीचा प्रकाश. नमस्कार, मी ऋतुजा अमरेंद्र जहागीरदार आज तुम्हाला वाचनाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. जी आत्ता मी कविता बोलली ही अगदी बरोबर आहे. यामुळे मला माझ्या आईबाबांनी मोबाईल बघण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा पुस्तके वाचावीत असे सांगितले. मी आत्तापर्यंत भरपूर पुस्तके वाचली आहेत. त्यामधील देखील छत्रपती संभाजीराजे यांचे जीवनचरित्र हे पुस्तक मला प्रचंड आवडले. हे पुस्तक वाचल्यावर क्षणभर अंगावर काटा येतो, पण नंतर अभिमानही तितकाच वाटतो. तुम्ही सर्वांनीही भरपूर पुस्तके वाचा, कारण पैशाच्या श्रीमंतीपेक्षा ज्ञानाची श्रीमंती ही खरी मानली जाते. आजच्या या स्पर्धेच्या युगात आत्मविश्वासाने उभे राहण्यासाठी वाचन अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि आपण सर्वजण एवढे भाग्यवान आहोत की आपल्या भारत देशात प्रचंड ग्रंथसंपदा आहे आणि याच प्रचंड ग्रंथसंपदेचा उपयोग करून आपण आपले जीवन समृद्ध करून घ्यावे. वाचनातून आपल्याला फक्त ज्ञानच मिळते असे नाही, तर आपले मनोरंजन देखील होते. आणि शेवटी मला इतकेच म्हणावेसे वाटते की आपण सर्वांनी स्वतःला वाचनाची सवय जरूर लावून घ्यावी आणि आपला समृद्ध वारसा जपूया, वाचनाची संस्कृती वाढवूया. धन्यवाद.